हॅलो सख्यानो, आज आपण गाजराचा मावा आणि दूध घालून केलेला गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर चला साहित्य दाखवते. हे गाजर आहेत बघा, किलोभर गाजर आहेत. त्यासाठी आणि विशेष म्हणजे आपण आज गुळाचा हलवा करतोय. एक तीनशे ते साडेतीनशे ग्राम गूळ आहे हा, चारशे ग्राम पकडा. आणि हे दूध आहे एक वाटी, नंतर वेलची पावडर, नंतर बदाम काजू, हे बदाम काजू आणि बेदाणे, बदाम काजू बेदाणे, हा मावा आहे, हे पा गाजर किसलेले आणि हे तूप आहे. तूप आपण दोन चमचेच टाकणार आहोत, त्यामुळे मी ओतून नाही घेतलं असंच. आणि एक चिमटी मीठ, वेलची पावडर दाखवलं ना साहित्य. चला तर आपण करायला सुरुवात करूया. मोठ्या जाड बुडाचं मोठी जाड बुडाची कढई घेऊया आणि त्यामध्ये आपण जाड बुडाच्या कढईमध्ये जाड बुडाच्या कढईत आपण तूप टाकूया. गरम झालं की त्यामध्ये जाड बुडाचीच घ्यायची, म्हणजे करपायला चान्सेस कमी. दोन चमचे तूप टाकूया, म्हणजे त्याच तेलात आणि त्याच तुपात आणि कढईमध्ये आपल्याला गाजर पण तुपातच भाजायचे. ड्रायफ्रूट अगोदर तळून घ्यायचे. बघा, बदाम बदाम टाकते अगोदर. तूप गरम झालंय, जास्त ब्राऊन नाही करायचे ना, थोडंसं मॉइश्चर जाण्यासाठी. नंतर बेदाणे, चला तर आता किस टाकूया आपण गाजराचा. तूप टाकलेलंच आहे ऑलरेडी.
आणखी थोडंसं तूप पाहिजे तर टाकू शकता तुम्ही, आणखी एक चमचा. थोडीशी लो टू मीडियम फ्लेम करायची गॅसची आणि तापू. मैत्रिणींनो, हा आता आपला गाजराचा किस परतून झालेला आहे. तर त्यामध्ये आता आपण दूध टाकूया, म्हणजे तो आणखी रसाळ होईल. एक वाटी दूध टाकायचं रूम टेम्परेचरचं. आणि सगळ्यांनो, आज आपण असा हलवा बनवणार आहोत गुळाचा. गाजर तर आहेतच चांगले पौष्टिक, प्लस गूळ पण, म्हणजे सगळ्यांसाठी हा चांगला आहे. डाएट पेशंट, शुगर पेशंटसाठी, कॅल्शियमवाला खूप चांगला. गूळ घातलाय ना त्यामध्ये, फक्त गूळ ना बारीक किसून घालूया. बारीक किसला ना म्हणजे विरघळतो लवकर. आता आपण गूळ घालूया. टेस्ट पण खूप छान येते मैत्रिणींनो. गुळाचा करा साखरेपेक्षा. साखरेचे पदार्थ नकोच आता आपल्याला. साखर नको, मैदा नको, जास्तीचं मीठ नको. ते व्हाईट व्हाईटवाले आहेत ना तीन, त्यांना आपण वेगळंच टाकायचं.
आता हा आपण चांगला एकजीव करून घेऊया दूध आणि गुळामध्ये. एकदम पटकन होतो अशा पद्धतीचा हलवा. तुम्ही चांगला परतवला ना तुपावर, छान होतो. आणि नंतर तुम्हाला वाटलं चवीसाठी तर मावा टाका, ड्रायफ्रूट आणि मावा, वेलची पावडर. हा गाजराचा हलवा ना उपासवाराला वगैरे पण चांगला ना, देवाच्या नैवेद्याला खूप छान. आता आपण मावा टाकूया, म्हणजे तो बरोबर मिक्स होईल ना त्या रसामध्ये. बघा त्याचे पण असे ना पार्टिकल्स येतात तोंडात, खूप सुंदर लागतं ते पण. मावा जर दाणेदार असेल ना छान लागतं. आणि ड्रायफ्रूट, ड्रायफ्रूट पण टाकून घेतले आता. मैत्रिणींनो, तर बघा आपला असा हा आता गुळातला हलवा, दाणेदार हलवा तयार आहे. बघा कसा छान झालाय. थंड झाला की तो घट्ट होणार. गरम आहे ना तो आत्ता.
बघा, असा आपला आता गाजराचा पौष्टिक हलवा गुळात बनवलेला पण तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांनो.